नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Milind Gaikwad, Yash Academy Karad या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आजचा विषय थोडा वेगळा आहे. महाराष्ट्र राज्य स्टेट बोर्ड जे असणार आहे याच्या व्यतिरिक्त जी काय अन्य मंडळं असणार आहेत, बोर्ड्स असणारे आहेत, मग सी बी एस ई असेल, I C S E असेल, आय बी असेल, ही जी काही इतर मंडळं असणारी आहेत ती मग देशांतर्गत असतील किंवा देशाच्या बाहेरची असणारी आहेत. अशा अन्य मंडळाकडून जर स्टेट बोर्डकडं अकरावीच्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेमध्ये जर एखादा विद्यार्थी प्रवेश घेऊ इच्छित असेल तर त्यावेळेस बेस्ट ऑफ फाईव्ह, सर्वोत्तम पाच विषय घेऊन जे काही गुण काढले जातात त्यासाठी जो काही निकष, नियमावली, जी काही अटी असणारी आहे ती स्टेट बोर्डचे खूप वेगळे आहे. स्टेट बोर्डच्या बाबतीमध्ये बेस्ट ऑफ फाईव्ह कॅल्क्युलेट करत असताना जो विचार केला जातो तो असा आहे की जे अनिवार्य सब्जेक्ट्स असणारे आहेत, म्हणजे कंपल्सरी सब्जेक्ट जे असणारे आहेत त्या कंपल्सरी सब्जेक्टमधूनच पाच विषय कंपल्सरी निवडले जातात. म्हणजे जे अनिवार्य विषय असणार आहेत ते पाच निवडायचे आणि त्याचेच बेस्ट ऑफ फाईव्हचे गुण जाहीर करायचे आणि त्यावरून टक्केवारी. परंतु इतर मंडळाच्या बाबतीमध्ये वेगळी पद्धत असल्यामुळं ती या मंडळाकडे येताना मात्र ती लागू होत नाही, हे आपण पहिल्यांदा लक्षात ठेवणं गरजेचं आहे. मग अशा विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये जर इकडं प्रवेश त्यांना घ्यायचा असेल तर एक गोष्ट आपण लक्षात ठेवायची आहे की स्टेट बोर्डच्या विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करत असताना एक्झाम सीट नंबर टाकला की त्याचे बेस्ट ऑफ फाईव्हचे गुण तिथं ॲटोमॅटिक येतात, कारण तो ऑलरेडी या स्टेट बोर्डचा विद्यार्थी आहे. पण अन्य मंडळाचा विद्यार्थी ज्यावेळी इकडे येऊ लागतो आणि रजिस्ट्रेशन करायला लागतं त्यावेळी एक्झाम सीट नंबर टाकला तर तुम्हाला तिथं गुण येणार नाहीत, कारण तुमचं तिथं रेकॉर्ड असणार नाही, हे आपण लक्षात घ्या. त्यामुळं तुम्हाला तुमचे गुण भरताना हे मॅन्युअली भरावे लागणारे आहेत. आता प्रश्न असा आहे की काही विद्यार्थ्यांनी जो I T विषय असणार आहे अन्य मंडळाच्या विद्यार्थ्यांनी तो अतिरिक्त विषय ॲडिशनल सब्जेक्ट म्हणून विचारात घेतलेला आहे, त्याला मिळालेले जादा गुण हे अनिवार्य विषयांमध्ये मिळून बेस्ट ऑफ फाईव्ह कॅल्क्युलेट केलेले आहेत, तर आपल्याकडं ते ग्राह्य धरलं जाणार नाही. हे सी बी एस ई आणि इतर मंडळाच्या विद्यार्थ्यांनी विचारात घेणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं सी बी एस ई सारख्या विद्यार्थ्यांना जर सहा विषय कंपल्सरी सहा विषय जर असतील तर सहापैकी पहिले पाच विषय हे अनिवार्य विचारात घेऊन बेस्ट ऑफ फाईव्ह काढा. सहावा विषय जो ॲडिशनल असणार आहे तो याच्यामध्ये धरून बेस्ट ऑफ फाईव्ह काढलं तर तुम्हाला अकरावीत प्रवेश मिळणार नाही, कारण ती त्रुटी तुम्हाला तिथं निदर्शनास जर आली तर ती अडचण ठरू शकते. त्यामुळं ही बाब आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. मग आता समजा एखाद्या विद्यार्थ्यानं स्वतःच तो अर्ज भरला असेल ऑनलाईन पद्धतीनं, तर कदाचित बेस्ट ऑफ फाईव्ह काढताना I टीसारखा विषय विचारात घेऊन सर्वोत्तम गुण हे मॅन्युअली त्या रजिस्ट्रेशनच्या वेळेस अर्जाचा भाग एक त्यावेळेस भरले असणार आहेत. पण जस समजा असं झालं असेल आणि त्याला कॉलेज अलॉट झालं असेल तर ही अलॉटमेंट चुकीची झाली असं समजायला काही हरकत नाही, कारण तुम्हाला तो ॲडिशनल सब्जेक्ट विचारात घेऊन बेस्ट ऑफ फाईव्ह नियमानुसार कॅल्क्युलेट करता येत नाही. तुमचं श्रेणीचं रूपांतर हे तुम्हाला गुणामध्ये करून घ्यावं लागणार आहे आणि मग प्रवेश घेण्याला जाल त्यावेळेस तिथं अडचण येणारी आहे. आणि इथं स्टेट बोर्डच्या लोकांना माहीत आहे की आय टीसारखा विषय हा विचारात घेऊन चालणार नाही आणि त्यामुळं तुमचा जो प्रवेश अर्ज असणार आहे, जे अलॉटमेंट झालेली असणार आहे ती कॉलेजची, ती रिजेक्ट केली जाते. म्हणजे जर त्या विद्यार्थ्याला प्रवेश कॉलेज अलॉट केला असेल तर त्यांनी प्रोसीड फॉर ॲडमिशन करा, कॉलेजमध्ये जा, त्यांना सांगा असं असं झालेलं आहे. कॉलेज लॉग इनमधून कॉलेजचे ते स्टाफ काय करतील, रिजेक्ट म्हणून एक टॅब आहे बटन, त्या बटनामध्ये क्लिक केल्यानंतर तिथं ती माहिती लिहितील की या या कारणामुळं या या विद्यार्थ्याचा प्रवेश नाकारण्यात आलेला आहे, हे कारण स्पष्ट त्याच्यामध्ये येऊ द्या आणि मग पुढच्या फेरीला तुम्ही अर्जाचा भाग एक आणि दोन भरू शकता. मग आता प्रॉब्लेम असा आहे की बेस्ट ऑफ फाईव्ह अशा विद्यार्थ्यांनी, अन्य मंडळाच्या विद्यार्थ्यांनी कसं कॅल्क्युलेट करायचा, तर यासाठी ज्या स्कूलमधून तुम्ही दहावी उत्तीर्ण झालेला आहात त्या स्कूलमध्ये जा आणि त्यांना स्पष्ट सांगा की आम्हाला बेस्ट ऑफ फाईव्ह जे काही कंपल्सरी सब्जेक्ट्स असणारे आहेत त्याचे गुण, पाच विषयाचे गुण विचारात घेऊनच बेस्ट ऑफ फाईव्ह आम्हाला कन्वर्ट करून द्या. आणि मग कदाचित असंही करा तुम्ही की ते कॉलेजमध्येच रजिस्ट्रेशन आणि कॉलेजमध्येच फॉर्म भरला तरी चालू, त्या स्कूलमध्ये फॉर्म भरला तरी चालू शकतो, कारण तशी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी सगळ्या शाळांना सांगितलेलं आहे, हे आपण लक्षात घ्या. त्यामुळं त्या शिक्षकांना, मुख्याध्यापकांना भेटून ते श्रेणीचं गुणामध्ये रूपांतर करून घ्या, परंतु अनिवार्य म्हणजे कंपल्सरी सब्जेक्टच करून घ्या. ॲडिशनल जे काही अतिरिक्त किंवा वैप वैकल्पिक सब्जेक्ट्स असणारे आहेत यांचा विचार त्यामध्ये बिलकुल केला जात नाही स्टेट बोर्डकडं. त्यामुळं हे आपण लक्षात ठेवूनच ते कन्व्हर्जन करून मग मॅन्युअली तुम्ही भरू शकता, म्हणजे तुम्हाला कुठं अडचण येणार नाही. त्यामुळं विद्यार्थी मित्रांनो, जे अन्य मंडळाचे जे विद्यार्थी असणार आहेत त्यांनी आपापल्या शाळेमध्ये जाऊन पालकासहित आपण ते श्रेणीचं रूपांतर गुणामध्ये करून घ्या आणि ते गुण जे असणार आहेत बेस्ट ऑफ फाईव्ह हेच त्या विषयाचे तुम्ही काय करायचे आहेत, मॅन्युअली रजिस्ट्रेशन आणि अर्जाचा भाग एक भरताना तुम्हाला करावं लागणार आहे.
त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना या पद्धतीनं प्रवेश मिळालेला असणार आहे तो भविष्यामध्ये अडचणीचा ठरू शकतो आणि तो ठरू नये म्हणून जर तुम्ही बेस्ट ऑफ फाईव्हमध्ये IT गृहीत धरला असला तरी तुम्ही कॉलेजमध्ये जाऊन तुम्ही त्यांना सांगा ही चूक झालेली आहे आणि आम्हाला तो प्रवेश कॅन्सल करायचा आहे, रिजेक्ट करायचा आहे म्हणा. मग रिजेक्टमध्ये ते नमूद करतील नेमकं कारण. त्यामुळं पुढच्या फेरीमध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. तुम्ही सहज तो अर्ज भरू शकता आणि पुढच्या फेरीमध्ये सहभाग ऑनलाईन पद्धतीनं सहमती नोंदवून घेऊ शकता. त्यामुळं अन्य मंडळाच्या विद्यार्थ्यांच्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो सगळ्यात महत्त्वाचा आहे, कारण काही विद्यार्थ्यांनी कमेंट केल्यामुळं तो व्हिडिओ काढणं मला गरजेचं वाटलं. त्यामुळं ही माहिती आपण आपल्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं वाटतंय. ॲडिशनल माहितीसाठी माहिती पुस्तिका जी असणारी आहे, इन्फॉर्मेशन बुकलेट ऑनलाईन उपलब्ध आहे वेबसाईटवर. त्यामध्ये अनुक्रमणिकेमध्ये इंडेक्समध्ये सातवा पॉईंट आहे अन्य मंडळाच्या विद्यार्थ्यांसाठी, ते माहिती घ्या. किंवा तुम्ही जर वेबसाईटवर गेला तर तिथं F A Q frequently asked क्वेश्चनला click केला तर चाळीस आणि क्वेश्चन नंबर पंचेचाळीस, question number forty, question number forty five मध्ये ती इन्फॉर्मेशन अन्य मंडळाच्या विद्यार्थ्यांच्यासाठी नमूद केलेली आहे. ती एकदा नजरेखालून घाला आणि आपल्या शाळेमधून जाऊन ते कन्व्हर्जन करून घेतलं तर ते अधिक उत्तम असणार आहे. ही माहिती इतरांच्यापर्यंत पण पोहोचवा. धन्यवाद.